आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या अभियानाची नोंदणी कुठे व कशी करावी या संदर्भात माहिती आपण प्रात्यक्षिकरित्या या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ खाली असलेल्या सबस्क्राईब या टॅबला क्लिक करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन माहितीचे नोटिफिकेशन आपणास सहज मिळतील. मागील वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 1 या अभियानामध्ये महाराष्ट्रातील बऱ्याच शाळां सहभागी झाल्या होत्या. यातील काही शाळांच्या उपक्रमांची नोंद ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील नोंदविण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 या उपक्रमामध्ये आपण कशा पद्धतीने सहभागी व्हावं, त्याचप्रमाणे जे काही मुद्दे आपल्याला असणार आहेत यामध्ये पहिला मुद्दा असणार आहे पायाभूत सुविधा, दुसरा मुद्दा असणार आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी आणि तिसरा मुद्दा असणार आहे शैक्षणिक संपादनोक्ता. या तीन मुद्द्यांवर आधारित आपल्याकडील माहिती आपल्याला त्या ठिकाणी नोंदवायची आहे आणि या अभियानामध्ये सहभागी व्हायचं आहे. या अभियानामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 याची नोंदणी करण्यासाठी विशिष्ट अशी लिंक नाही. आपल्या शाळेचं जे काही स्कूल पोर्टल आहे या स्कूल पोर्टलमध्ये लॉग इन झाल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचा एक फॉर्म देण्यात आलेला आहे. त्यावर क्लिक करून आपण पूर्ण ती माहिती व्यवस्थितरित्या भरून यात सहभागी व्हायचं आहे. मग या ठिकाणी आपण कशा पद्धतीने जावं, कुठले मुद्दे कसे भरावेत याबाबत पुढील माहिती ही आपण आता प्रात्यक्षिक पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 या अभियानात शाळांनी सहभागी होण्यासाठी नोंदणी कुठे व कशी करावी या संदर्भात माहिती आपण पाहत आहोत. यासाठी प्रथमतः लॅपटॉप अथवा कम्प्युटरवर गुगल ब्राउझर ओपन करून या ठिकाणी आपल्याला स्कूल पोर्टल हे वेब सर्च करायची आहे. आपल्या प्रत्येक शाळेचा स्कूल पोर्टलचा लॉग इन ID आणि पासवर्ड असतो. या ठिकाणी स्कूल पोर्टल सरळ या टॅबला क्लिक करून या ठिकाणी आपल्याला आपला जो काही स्कूल पोर्टलचा युजर ID आहे आणि पासवर्ड आहे हा या ठिकाणी टाकायचा आणि त्याखाली दिलेला हा कॅप्चा एंटर करून त्याखाली असलेल्या लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. लॉग इन टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण स्कूल पोर्टलला आपल्या शाळेच्या लॉग इन होणार आहोत. लॉग इन झाल्यानंतर याप्रमाणे आपल्याला हा डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी आपण बघू शकतो उजव्या बाजूला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही एक नव्याने टॅब देण्यात आलेली आहे. या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
टॅबवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 या अभियानात सहभागी होण्यासाठीचा एक फॉर्म आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. बघा, सुरुवातीला थोडक्यात वरील काही मुद्द्यांची माहिती पाहूया. प्रथमतः आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं नाव दिसणार आहे. त्यापुढे चेंज पासवर्ड, आपला जो पासवर्ड आहे हा पासवर्ड आपण या ठिकाणाहून देखील चेंज करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी आपलं काम झालं असेल तर या ठिकाणी लॉग आउट या टॅबवर क्लिक करून आपण या ठिकाणी लॉग आउट होऊ शकतात. आता त्याखाली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशा पद्धतीने हा एक टॅब दिसतो. या ठिकाणी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत, या सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. पहिली सूचना पहा, upload only PDF files with all its sub sections for the main section and PDF size up to 2 MB. काही मेन सेक्शन जे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला त्या माहितीची PDF upload करावी लागणार आहे आणि अपलोड करण्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या, त्याची साईज जी असणार आहे ही 2 MB ची असणार आहे. 2 MB पेक्षा कमी असेल चालेल, पण जास्त असेल तर त्या ठिकाणी तुमची जी PDF आहे ती त्या ठिकाणी अपलोड होऊ शकणार नाही. यानंतर रिमार्क्स, थोडक्यात वर्णन या ठिकाणी दिलं आहे. Fill allow only dot and comma character, all remarks are compulsory. आता या ठिकाणी तुम्ही जे काही माहिती लिहिणार आहे, ही बघा, ही माहिती आपण कुठे लिहिणार आहे या ठिकाणी बघा, या प्रत्येक मुद्द्यांसमोर जे काही अशा पद्धतीने टॅब दिसतात, या टॅबमध्ये आपल्याला जी माहिती लिहायची आहे या ठिकाणी फक्त डॉट आणि कॉमा या दोन गोष्टींचा वापर आपण या ठिकाणी करू शकतात. याच्या व्यतिरिक्त जे कॅरेक्टर्स दुसरे असतात याचा वापर आपण या ठिकाणी करू नका. जर केलं तर त्या ठिकाणी ते सेव्ह होणार नाही, आपल्याला एरर दाखवेल. त्यानंतर please save the data and then finalize. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, प्रत्येक माहिती आपण जसजशी या ठिकाणी भरणार, जशी PDF भरली असेल, त्यानंतर या ठिकाणी या मुद्द्याची माहिती भरली असेल तर आपल्याला सेव्ह करायचं आहे. आता हे सेव्ह कसं करायचं ही माहिती आपण आता पुढील प्रमाणे पाहणारच आहोत. प्रथमतः या काही सूचना आहेत या पाहून घेऊया. No modifications or changes can be made once the data has been finalized. म्हणजे तुम्ही हा फॉर्म भरताना काळजीपूर्वक आणि विचार करून भरायचा आहे, कारण एकदा का तुमचं या ठिकाणी सगळी माहिती भरून सेव्ह झाल्यानंतर जर तुम्ही या फॉर्मला फायनलाइज केलं असेल तर फायनलाइज नंतर तुमच्या शाळा पातळीवरून या ठिकाणी कोणतेही चेंजेस तुम्हाला करता येऊ शकणार नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, अभियानाचा जो कालावधी दिला आहे या कालावधीत ते उपक्रम राबवल्यानंतर आपण ही माहिती व्यवस्थितरित्या भरा, जेणेकरून फायनलाइज झाल्यानंतर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. या महत्त्वाच्या 4 सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि याबाबतचा जो काही शासन निर्णय आहे हा शासन निर्णय आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा असेल तर संबंधित शासन निर्णय या टॅबवर आपण जर क्लिक केलं तर आपल्यासमोर याचा जो काही शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आला आहे हा शासन निर्णय आपल्या मोबाईलला डाउनलोड होईल.
त्याचप्रमाणे हा सगळा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याचं प्रात्यक्षिक PDF आपल्याला या युजर मॅन्युअलमधून डाउनलोड करता येईल, जेणेकरून ही माहिती कशा पद्धतीने भरायची, पुढचं काम कसं करायचं हे आपल्याला यावरून युजर मॅन्युअल या टॅबवर क्लिक करून ती PDF download करून पाहता येणार आहे. आणि त्यानंतर एक महत्त्वाची एक सूचना या ठिकाणी बघा, please verify the uploaded PDF and fill remarks for all activities before clicking on the finalize button. यांचं हेच म्हणणं पुन्हा आहे का जी काही माहिती तुम्ही या ठिकाणी भरणार आहेत, या ठिकाणी 1000 अक्षरांमध्ये जी माहिती आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी जी PDF तुम्ही देणार आहेत ही व्यवस्थित खात्री करा. जर काही चुकलं असेल तर फायनलाइज करण्याआधीच तुम्ही त्यात दुरुस्ती करा, ती दुरुस्ती होऊ शकते, एकदा सेव्ह झाल्यानंतर ती दुरुस्ती होऊ शकते. मात्र जर तुम्ही फायनलाइज केलं असेल तर हा बदल या ठिकाणाहून होणार नाही. आता सेव्ह आणि फायनलाइज कुठे करायचं हे आपण पुढील प्रमाणे पाहणारच आहोत. बघा, आता पुढच्या खालच्या जे काही मुद्दे आहेत, जो मेन फॉर्म आहे आता त्या ठिकाणी आपण जाऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टप्पा क्रमांक 1 जो होता त्या ठिकाणी फक्त अ आणि ब असे एकूण 100 गुणांकनामध्ये हा फॉर्म त्या ठिकाणी मागील वर्षी होता. यावर्षी आपल्याला या ठिकाणी एक पायाभूत सुविधा हा आहे आपल्याला एकूण 33 गुणांसाठी दिलेला आहे. पायाभूत सुविधानंतर पुढचा जो मुद्दा आहे हा आहे ब, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, याला देण्यात आलेले आहे 74 गुण. आणि त्यानंतर जो क मुद्दा आहे हा आहे शैक्षणिक संपादनूक, एकूण गुण 43 गुण. म्हणजे असे एकूण या ठिकाणी आपल्याला टप्पा क्रमांक 2 मध्ये 150 गुणांचा हा जे काही मूल्यांकन आहे या ठिकाणी आपलं होणार आहे. आणि यानंतरच आपण या ठिकाणी जी काही माहिती आहे ही व्यवस्थितरित्या समजून या ठिकाणी जी काही माहिती आहे ही या ठिकाणी टेक्स्ट स्वरूपात लिहून आपल्याला फायनलाइज करायचं आहे. आता पायाभूत सुविधामध्ये मुद्दे कोणकोणते आहेत त्या मुद्द्यांच्या बाबतीत या ठिकाणी खाली दिलेली आहे माहिती. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपण 3 गटामध्ये या ठिकाणी माहिती भरणार आहोत, अ, ब आणि क. अ गट म्हणजे कुठला आहे, हा पायाभूत सुविधांचा. मग तुमच्या शाळेमधल्या ज्या काही सुविधा आतापर्यंत उपलब्ध आहेत किंवा आपण या कालावधीमध्ये उपलब्ध करणार आहात त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. हा मेन, हे बघा आपण इकडे व्हाईट आणि या गुलाबी कलरमध्ये आपल्याला दोन मुद्दे दिसतात. तर हा जो पहिला जो आहे गुलाबी कलरमध्ये हा मुद्दा हा मेन मुद्दा असणार आहे तुमचा, ज्यात तुम्हाला PDF upload करायची आहे आणि त्याच्यावर आधारित जे 3 उपमुद्दे आहेत या आधारित तुम्हाला या ठिकाणी 1000 शब्दांमध्ये माहिती लिहायची आहे.
आता या ठिकाणी जी काही माहिती लिहिणार ही माहिती या मुद्द्याला अनुसरून थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला मांडणी या ठिकाणी करायची आहे. निबंध टाईप या ठिकाणी त्यांना अपेक्षित नाही, फक्त त्याला अनुसरून आपल्याकडे जी माहिती आहे आपण त्याच्यासाठी काय प्रयत्न केले आहेत किंवा आता ती सुविधा कशा पद्धतीने उपलब्ध आहे किंवा एखादा उपक्रम आपण कशा पद्धतीने राबवलेला आहे, त्या राबवण्याचा हेतू काय याबाबतच आपण या ठिकाणी 1000 शब्दांमध्ये त्याची मांडणी करायची आहे. प्रत्येक जे मुद्दे आहेत या मुद्द्यांना या ठिकाणी गुण किती आहेत ते देखील देण्यात आलेले आहेत. बघा, शाळेंमध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या आहेत, विद्यार्थी वर्ग गुणोत्तर युडायस प्लस डाटाच्या आधारे. आता युडायस प्लस हे जे पोर्टल आहे या पोर्टलवर आपण ज्या वर्गखोल्यांची नोंद केलेली आहे त्यावर आधारित जी काही माहिती असेल तीच माहिती आपण या ठिकाणी द्यायची आहे. त्याच्या बाबतीत आपल्याला PDF ही बनवायची, माहितीची PDF ही या ठिकाणी अपलोड करायची आणि या संदर्भात काही टेक्स्ट स्वरूपात जी माहिती असेल ही आपल्याला या ठिकाणी टाईप करायची आहे. या ठिकाणी माहिती टाईप करताना कॉमा आणि डॉट याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही कॅरेक्टर वापरू नका, कारण ते जर वापरलं तर या ठिकाणी तुमचा डाटा हा सेव्ह होऊ शकणार नाही. अशा प्रत्येक मुद्द्यांची माहिती आणि त्या प्रत्येक प्रमुख मुद्द्याची PDF file ही या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे आणि अपलोड केल्यानंतर जसजसं आपण खाली जाणार तसं तुम्हाला या ठिकाणी नवीन मुद्दे आपल्याला दिसतील. प्रत्येक मुद्दा हा आपण वाचायचा, त्यानुसार PDF file generate करायची आणि माहिती त्या ठिकाणी लिहायची आहे. अ झाल्यानंतर आपण ब ला सुरुवात करा, ब झाल्यानंतर क ला सुरुवात करा. ही सगळी जी माहिती आहे ही आपण भरत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्यासमोर हा फॉर्म ओपन झाल्यानंतर जर एक क्रमांकाची माहिती, पहिल्या क्रमांकाची माहिती आपल्याकडे सध्या नाही, आपल्याकडे जर ब गटामधली काही माहिती उपलब्ध असेल, अ मधली माहिती नाही, आपल्याकडे ब गटातली काही माहिती उपलब्ध असेल तर आपण डायरेक्ट ही माहिती भरली तर चालेल का? तर हो, ही माहिती भरली तर चालेल. मात्र एक गोष्ट लक्षात घ्यायची, ब मधली या माहितीची माहिती किंवा PDF तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी ती PDF जी आहे ही चूज फाईलवर क्लिक करून जी PDF आहे ती या ठिकाणी अपलोड करा, त्याची माहिती या ठिकाणी आपण भरा. आपण मागे पुढे कुठल्याही मुद्द्याची माहिती जी अवेलेबल असेल ती भरू शकता, मात्र भरल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण बघा पुन्हा खाली येऊया, सगळ्यात शेवटी हा जो सेव्ह नावाचा टॅब आहे या सेव्हवर क्लिक करून आपली जी भरलेली माहिती आहे ती या ठिकाणी सेव्ह करायची आहे. पुन्हा एकदा सांगतो, आपण अ ब क यातील जे महत्त्वाचे मुद्दे आपल्याकडे सध्या तरी अवेलेबल असतील, अवेलेबल असलेली माहिती, उपलब्ध असलेली माहिती आपण या ठिकाणी भरत चला आणि प्रत्येक माहिती भरल्यानंतर सेव्ह करत चला, जेणेकरून आपण या ठिकाणी काही मुद्दे आपल्याकडे नसतील. आज मला जेवढी माहिती भरायची तेवढी मी भरली आणि इथे सेव्ह केलं आणि सेव्ह केल्यानंतर मी पुन्हा बॅक आलो आणि या ठिकाणी लॉग आउट केलं आणि पुन्हा मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा फॉर्म भरायला बसलो आणि पुन्हा मी लॉग इन केल्यानंतर इथे आलो तर मी 2 दिवसापूर्वी जी माहिती भरली होती ही या ठिकाणी मला जशी आहे तशी सेव्ह झालेली दिसेल, कारण आपण सेव्ह ही माहिती या टॅबवर क्लिक करून सेव्ह केलेली आहे. म्हणून आपण सगळी माहिती भरली आणि सेव्ह केलं नाही आणि डायरेक्ट आपण जर लॉग आउट झाले असताल, या ठिकाणी जाऊन आपण जर लॉग आउट झाले असाल तर लक्षात घ्या आपण जी माहिती भरलेली असते ही या ठिकाणी पुन्हा तुम्हाला भरावी लागणार आहे, ती या ठिकाणी सेव्ह झालेली नसेल. आणि दिवसेंदिवस आपण 1, 2, 4 दिवसामध्ये ही पूर्ण माहिती भरल्यानंतर, प्रत्येक माहिती भरल्यानंतर आपण सेव्ह करणार आहोत. बघा, प्रत्येक मुद्दा भरला, PDF upload केली का त्याला सेव्ह करत चला, म्हणजे ही माहिती पुन्हा तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही. आणि अ ब क अशा तीनही मुद्द्यांची पूर्ण खात्री झाल्यानंतर PDF पूर्णतः त्या ठिकाणी अपलोड झाले आहेत की नाही, जी आपल्याला आवश्यक होती माहिती तीच PDF upload झाली आहे की नाही, आणि इथे 1000 शब्दांमध्ये माहिती भरली आहे की नाही, अशा तीनही मुद्द्यांचं अ ब क मुद्द्यांमध्ये आपण व्यवस्थित पूर्ण खात्री करून घ्या. आणि शेवटी फायनलाइज या टॅबवर आपण क्लिक करून आपल्या शाळेमधल्या त्या फॉर्मचं फायनलाइज झालेलं आहे असं या ठिकाणाहून आपल्याला टॅबवर क्लिक करून पूर्ण करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण आपल्या शाळेचा अ ब क या तिन्ही मुद्द्यांची माहिती भरल्यानंतर ज्यावेळेस आपण फायनलाइज ही या टॅबवर क्लिक करणार असाल त्यानंतरच आपल्या शाळेचं महत्त्व असं जे काही रजिस्ट्रेशन आहे, जी नोंदणी आहे या ठिकाणी 100% झालेली दिसणार आहे. आपण पूर्ण माहिती भरत आहात आणि सेव्ह करत असाल तर माहिती ही फक्त या टॅबवर सेव्ह होत आहे, मात्र जोपर्यंत आपण फायनलाइज या टॅबवर क्लिक करत नाहीत तोपर्यंत आपली नोंदणी जी आहे ही 100% यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आपण बारकाईने हे सगळे मुद्दे भरा आणि त्यानंतर याखाली येऊन सेव्ह, मुद्दे भरत असताना सेव्ह करायला विसरू नका. जर आपण सेव्ह केलं नाही, सेव्ह न करता सगळे मुद्दे भरून आपण पुन्हा या ठिकाणी लॉग आउट झाले, बॅक गेले, तर जी काही माहिती आहे ही या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. म्हणून सगळी माहिती ही भरा आणि प्रत्येक माहिती भरताना सेव्ह करत चला. या सेव्हवर क्लिक केल्यानंतर ही माहिती या ठिकाणी व्यवस्थितरित्या सेव्ह राहणार आहे, जेणेकरून काही दिवसानंतर पुन्हा नव्याने दुसरी माहिती भरायची असेल तर त्या ठिकाणी आल्यानंतर मागची माहिती आपल्याला या ठिकाणी सेव्ह दिसेल. आणि सगळी माहिती झाल्यानंतर आपण फायनलाइजवर क्लिक करून या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन, आपल्या सहभागाचा भाग हा 100% या ठिकाणी पूर्ण झालेला दिसेल. ही महत्त्वाची माहिती होती, कारण बरेच शिक्षक एक चुका करताना दिसतात. ती चूक अशी का या ठिकाणी जे काही मुद्दे आहेत त्याची PDF upload करतात, त्याची माहिती या ठिकाणी भरतात आणि माहिती भरल्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट लॉग आउट होतात. काही मुद्द्यांना नंतर भरायचं असते म्हणून लॉग आउट होतात, पण लक्षात घ्या तुम्ही सेव्हवर क्लिक केलेलं नसल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला तुमची भरलेली माहिती ही या ठिकाणाहून गायब झालेली दिसेल. म्हणून प्रत्येक माहिती भरताना सेव्ह करत चला. दुसऱ्या दिवशी पुन्हा लॉग इन होणार तर जी सेव्ह केलेली माहिती ती तुम्हाला पुन्हा दिसेल आणि त्या पद्धतीने हा आपल्याला या अभियानामध्ये आपला जो सहभाग आहे हा 100% नोंदवायचा आहे. आणखी एक दुसरी महत्त्वाची माहिती, चूज फाईल यावर क्लिक करून आपण जी काही PDF file आहे ही अपलोड करणार आहोत. आता PDF file upload केल्यानंतर ती PDF file बरोबर आहे की नाही किंवा मला जी हवी होती PDF file तीच त्या ठिकाणी अपलोड झाली आहे की नाही हे कसं ओळखणार तुम्ही? कारण याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुम्ही अपलोड केलेली PDF file इथे दिसत नाही. मग अशा वेळेस लक्षात घ्या, इथे तुम्ही PDF file upload केल्यानंतर या ठिकाणी एक नंबर येईल, तुम्हाला एक टेक्स्ट स्वरूपात नाव दिसेल. त्या टेक्स्ट स्वरूपात दिसलेल्या नावावर जेव्हा आपण क्लिक करू तेव्हा तीच फाईल आपल्या लॅपटॉप अथवा कम्प्युटरमध्ये डाउनलोड झालेली दिसते. तिला ओपन करून पाहायचं आणि त्यावरून तुम्हाला लक्षात येईल का मी या ठिकाणी कुठली PDF file upload केलेली आहे. 1000 शब्दांमध्ये जी माहिती आहे ती व्यवस्थितरित्या या ठिकाणी भरायची आहे. सो अशा पद्धतीने अ, ब, क या तीनही मुद्द्यांची माहिती ही पूर्णतः भरा आणि सगळ्यात शेवटी येऊन या ठिकाणी फायनलाइज टॅबवर क्लिक करून आपला जो सहभाग आहे या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 यामधील अभियानात सहभाग होण्यासाठी आपण या पद्धतीने काम करू शकता. मला आशा आहे की मी दिलेली ही सर्व माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.